झालेले आहेत, मात्र त्यांच्या जेवणाची जी सोय आहे ती या ठिकाणी मुंबईकरांकडून करण्यात आलेली आहे, ठाकरेंच्या शिवसेनेकडून करण्यात आलेली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे दक्षिण मुंबईचे विभाग प्रमुख संतोष शिंदे यांच्या माध्यमातून जवळपास पाच हजार लोकांना या ठिकाणी अन्न जे आहे त्याचं वाटप केलं जात आहे. सकाळच्या सुमारास देखील जवळपास पाच हजार वडापावचं वाटप जे आहे त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि आपण सध्या या आझाद मैदान परिसरातील दृश्य पाहत आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर मोठे या ठिकाणी भांडे भरून जे आणलेले आहेत आंदोलकांसाठी, ते या ठिकाणी आंदोलकांना जेवणाची व्यवस्था त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी येणारा कुठलाही आंदोलक उपाशी राहणार नाही अशा पद्धतीची जी काळजी आहे त्यांच्याकडनं घेतली जात आहे. आपल्यासोबत स्वतः संतोष शिंदे आहेत. सर, आपण या ठिकाणी आंदोलकांसाठी जेवण आणि पाण्याची व्यवस्था करतायत.
कसे आहेत आपले महाराष्ट्रातून मराठी बांधव हे मुंबईकडे आलेले आहेत आणि मुंबईतला एक मुंबईकर म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मी या विभागातर्फे आपण ह्या ठिकाणी सकाळी पाच हजार वडापाव ह्या बांधवांना आम्ही दिले. आता त्यांच्या जेवणाची सोय म्हणून ह्या ठिकाणी पाच हजार लोकांसाठी खिचडी बनवून आणलेली आहे. उद्या सकाळी चहा आणि नाश्त्याची व्यवस्था आम्ही करतोय. प्रत्येक मराठी माणूस या ठिकाणी जो आलेला आहे त्याची व्यवस्था करणे, त्याची एक बांधिलकी असणं. शिवसेना हा असा पक्ष आहे की जो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे बाळासाहेबांच्या कुशीतून तयार झालेला कार्यकर्ता आहे आणि तो आपल्या या ठिकाणी येणाऱ्या बांधवांची सगळी सोय.